कारच्या काचा फोडून 4 लाख रुपये लंपास. दुकानासमोर उभ्या केलेल्या चारचाकी गाडीतून चोरट्यांनी भरदिवसा काचा फोडून डिक्कीतील 4 लाख रुपये लंपास केल्याची घटना bhokardan तालुक्यातील केदारखेडा bhokardan मुख्य रस्त्यावर घडली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान तळेगाव येथील ऊसतोडी मुकादम रशीद खा पठाण यांनी राजूर येथील बँक ऑफ बडोदा शाखेतून 6,50,000 रुपयाची रक्कम काढली होती. त्यानंतर ही रक्कम स्वतःच्या चारचाकी गाडी नंबर MH 20 GV 3247 मध्ये घेऊन केदारखेडा येथे आले होते. त्यांनी तेथे 2 लाख रुपये HDFC बँकेत खात्यात जमा केला. त्यानंतर bhokardan रोडवरील जवखेडा ठोंबरे पाटीवर लोखंडी अवजारे बनविणाऱ्या दुकानदारास ट्रॅक्टरची छोटी ट्रॉली तयार करण्यासाठी 25,000 रुपये यावेळी इशारा दिला. तसेच 25,000 रुपये खिशात ठेवले. याच दरम्यान गाडीच्या डिक्कीत ठेवलेले 4 लाख रुपये काचा फोडून चोरट्यांनी यावेळी लंपास केले. या प्रकरणी पठाण यांच्या फिर्यादीवरून bhokardan पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास bhokardan पोलीस करत आहे. bhokardan केदारखेडा मुख्य रस्त्यावर चारचाकी उभी असताना 4 लाख रुपये लंपास होताच अवघ्या 6
काका, तुमचे नाव काय? जोरात बोला.
केदारखेडा मुख्य रस्त्यावर चारचाकी उभी असताना 4 लाख रुपये लंपास होताच अवघ्या 10 मिनिटातच चोरीची चर्चा पसरली होती.
कुठले राहणार आहे? काय व्यवसाय करता? इथं कशासाठी आले तुम्ही?
त्यामुळे परिसरात खळबळ उडाल्याचे देखील पाहायला मिळाले.
कुठं आले होते? नेमकं दुकानाचं नाव काय आहे?
सदरील चोर राजूरपासून मागावर असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.
ते बघा, काय ते
पोलिसांनी 2 ठिकाणचे CCTV footage देखील तपासले.
केवट ट्रेडर्स. हे पुढे स्पॉट माहिती आहे तुम्हाला? हे जवखेडा ठोंबरेच्या याच्यावर आहे.
यावेळी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार बोर्डे ही तपास करत आहेत.
तुम्ही इथं आले, मग मध्ये गेल्यावर काय झालं तुमच्यासोबत? हा हा नेमकं कुठून काढले पैसे? डिक्कीकडून. ते दाखवा बोटाने. यानंतर असा गुन्हा दाखल झालेला नव्हता, पण आम्हाला इमिजिएटली व्हिजिट करायची होती म्हणून आम्ही सदर घटनास्थळावर आलो. त्याच्यानंतर आम्ही पंचांना विचारलं की तुम्ही चौकशीनं पंचनामा करायला तयार आहे का? तुम्ही पंच म्हणून राहण्यास तयार आहे का?
हा.
हा, तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब सखाराम वराडे.
हा, वय वय व्यवस्था सांगा काय आहे?
वय 39, व्यवसाय शेती.
हा, कुठले राहणार तुम्ही?
केदारखेडा.
हा, तुमचं सांगा परत.
सूर्यकांत सुधाकर जाधव.
हा हा.
वाचाडा शेती.
सदर घटनास्थळ हे जवखेडा ठोंबरेच्या फाट्याजवळ असून उत्तरेस जो bhokardan ला जाणारा रस्ता आहे, दक्षिणेस जालन्याला जाणारा रस्ता आहे आणि जो पूर्वेकडून येतं शेती आहे, कपाशी, आणि पश्चिमेला केवट कृषी सेवा केंद्र आहे. अशा रीतीने हे घटनास्थळ आहे. अशा रीतीने आम्ही या घटनास्थळ आता सुरू केलं होतं.